नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आपल्या लाडक्या बकासूरचं नक्की काय झालं मोरगाव केसरी मैदानात, चला तर जाणून घेऊया. तर मंडळी, आपला लाडका बकासूर मोरगाव केसरी मैदानात आला होता आणि आपल्या लाडक्या बकासूरचं गट क्रमांक चौतीसमध्ये काय झालं ते आपण पाहूया. मंडळी, आपला लाडका बकासूर गट क्रमांक चौतीसमध्ये पळणार होता, परंतु काही कारणामुळे आपला बकासूरचं गट क्रमांक चौतीसमध्ये पळणं हे रद्द झालं आणि तो गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये पळाला. आपल्या लाडक्या बकासूरला आपल्या लाडक्या बकासूरचा पैरा हा तळावडेच्या बलमासोबत होता, परंतु आपल्या लाडक्या बकासूरची सुट्टी खूप लेट झाली, त्यामुळे आपला बकासूर खूप पाठीमागे राहिला. पण मित्रांनो, आपल्या बकासूरचं पुढच्या मैदानात नक्की कमबॅक करेल हे तर आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.